नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. जे मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची शुभ इच्छा मनामध्ये जागृत झालेली आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो मला विचारलेला प्रश्न आहे की मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना अमरकंटकमध्ये परिक्रमावासियांचं निवासाचं स्थान कुठं आहे, ज्या ठिकाणी निशुल्क राहण्याची व्यवस्था, निशुल्क भोजनाची व्यवस्था, तर असा एखादा आश्रम आहे का अमरकंटकमध्ये? अमरकंटकमध्ये एक आश्रम आहे ज्या ठिकाणी परिक्रमावासियांची व्यवस्था ही सुव्यवस्था केली जाते. कुठला आश्रम आहे त्याबद्दलची आम्हाला थोडीशी माहिती द्या. त्या माहितीला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक छोटीशी विनंती आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत. आमच्या अनुभवाच्या आधारे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये जो काही अनुभव आम्ही घेतलेला आहे त्या अनुभवाच्या आधारे आम्ही नवीन परिक्रमावासियांना या व्हिडिओतून मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो, जो सर्वांसाठी अत्यंत आवश्यक, अत्यंत गरजेचा असतो. म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला चालू करा. चला आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जर विचार केला, विविध क्षेत्रामध्ये विविध स्थानावरती विविध प्रकारचे आश्रम आपल्याला भेटतायत. छोट्याशा गावामधून ज्यावेळेस मा नर्मदा मैयाचा प्रवाह जातो, मा नर्मदा मैयाचा प्रवाह गेल्यानंतर त्या मैयाच्या किनाऱ्यावरती छोटे छोटे घरवालेही ज्यांची वस्ती आहे ते सुद्धा आपल्याला एक रात्र काढण्याची विश्रांतीचं स्थान देऊ शकतात आणि एकट्याची भोजनाची व्यवस्था करू शकतात. पण सगळ्यात मोठी अडचण येते ती म्हणजे क्षेत्राच्या ठिकाणी. ज्या ठिकाणी मोठं तीर्थक्षेत्र असतं त्या ठिकाणी यात्रेकरूही येतात, परिक्रमावासीही जातात आणि तिथं फिरणारेही येतात, विद्यार्थ्यांची शाळेमधील सहल देखील येते. मग अशा ठिकाणी आपल्याला राहण्याची व्यवस्था कशी असावी, ज्या ठिकाणी आपली परिक्रमावासियांसाठी सेपरेट हॉल असावा. परिक्रमावासी असल्यानंतर परिक्रमावासियांच्या जेवणामध्ये कांदा लसूण याचं वर्ज्य असतं.
परिक्रमेमध्ये आपल्याला सत्वगुण युक्त आहार भेटावा, मग त्यासाठी आपल्याला आश्रमाचीही चाहूल लागते आणि आश्रम हे आपल्याला बघावं लागत असतात. मग ओंकारेश्वरमध्ये बघितल्यानंतर ओंकारेश्वरमध्ये एक आश्रम तर आहे, मी त्याचं एक बनवलेला पण आहे व्हिडिओ, पण ओंकारेश्वरमध्ये सुंदर आश्रम आहे तो श्री गजानन महाराजांचा, ज्या ठिकाणी संपूर्ण परिक्रमावासियांची व्यवस्था होते. पण विविध ठिकाणी गेल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आश्रम भेटतात. ज्याप्रमाणे श्री गजानन महाराजांच्या आश्रमाचं नियोजन आहे, व्यवस्था आहे, तशी व्यवस्था तुम्हाला गुजरात प्रांतामध्ये, गुजरातमध्ये गेल्यानंतर पोईच्या गाव नाव लक्षात ठेवा परिक्रमेमध्ये जे असतील ते, त्या पोईच्याला गेल्यानंतर नीलकंठ धाम स्वामीनारायणजीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये सुद्धा देखील तशीच व्यवस्था आहे जशी श्री गजानन महाराज संस्थान शेगाव करतात ओंकारेश्वरमध्ये. त्याचप्रमाणे तोही आश्रम खूप सुंदर आणि खूप पवित्र, इतका नयनरम्य दृश्य आहे, विहंगम दृश्य आहे, ज्यामध्ये मन त्याच्यामध्ये सामावून जातं, मनामध्ये ते सामावून जातं. खूप सुंदर आहे. एक 100 गायांच्या मुखातून ती गोमुख धार चालू राहते, त्याच्यातून स्नान वगैरे करतात, आनंद वेगळाच आहे. त्याचा आनंदाचं वर्णन मी केल्यानंतर तुम्हाला रस राहायचा नाही, म्हणून परिक्रमेत गेल्यानंतर तुम्ही तिथं जा आणि त्या आश्रमाचंही तुम्ही बघा. त्याच्यानंतर पलीकडच्या किनाऱ्यावरती गेल्यानंतर पोईच्याच्या बरोबर ऑपोजिट साईडला तुम्ही जर बघितलं तर कुबेर भंडारी एक आहे. कुबेर भंडारी स्थान एक सुंदर आहे. म्हणजे असे काही जे आश्रम आहेत ते आश्रम आपण बोटावरती सांगू शकतो. पण हे सगळे आश्रम झाले, मग अमरकंटकमध्ये एखादा आश्रम आहे का ज्या ठिकाणी परिक्रमावासियांची निशुल्क राहण्याची, निशुल्क भोजनाची ही सगळी व्यवस्था लागते का? सत्वगुण प्रधान भोजन भेटतं का? असेल तर तो आश्रम आहे कुठं? तसा बघितला तर भरपूर आश्रम आहेत. अमरकंटकमध्ये महामृत्युंजय एक आश्रम आहे, त्या ठिकाणीही काही परिक्रमावासी राहतात. पण परिक्रमावासियांचं जसं ओंकारेश्वरमध्ये घर आहे श्री गजानन महाराज आश्रम, तसा अमरकंटकमध्ये एक आश्रम आहे. तो आश्रम म्हणजे सगळ्यात भारी आणि सगळ्यात उत्तम, ज्या ठिकाणी परिक्रमावासियांची प्रेमपूर्वक आदरपूर्वक सेवा ही केली जाते. पण त्या आश्रमामध्ये जात असताना आपल्याकडे काहीतरी आपली ओळखपत्र असावं, आपल्याकडे आधार कार्ड असावं परिक्रमावासियाचं. आधार कार्ड असल्यानंतर आपल्याकडं परिक्रमावासियाचं जे परिपत्रक ज्याला म्हणतात आपण, ते परिपत्रकही असावं. कुठल्याही आश्रमामध्ये गेल्यानंतर त्या आश्रमावाल्यांना आपली ओळख ही आपल्याला द्यावाच लागत असते. ती ओळख अत्यंत गरजेची असते. जर आपल्याकडे ओळख नसेल तर ते आश्रमधारी आपल्याला रात्रसुद्धा काढून देणार नाहीत आणि मध्ये सुद्धा घेणार नाहीत. म्हणून आश्रमामध्ये जात असताना आपण आपली पूर्वतयारी, आपलं ओळखपत्र हे सोबत घेऊनच गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारे आपल्याकडून कुठल्याही गोष्टीची कमतरता ही राहिली नाही पाहिजे. जर राहिली कमतरता तर आपल्याला परिक्रमेमध्ये त्रास हा भोगावा लागतो.
माणसाकडून, प्रकृतीकडून भोगावा लागत नाही. आणि एक ठरलेल्या याच्यामध्ये कल्याण सेवा आश्रम अमरकंटकमध्ये आहे. कल्याण सेवा आश्रम आहे जो एकदम सुंदर आश्रम आहे, ज्या त्या ठिकाणी परिक्रमावासियांची व्यवस्थाही केली जाते. सुंदर असे त्या ठिकाणी नियोजन आहे. संस्कृत पाठशाला आहे. खूप सुंदर मंदिर आहे. मंदिरामध्ये काचाचं मंदिर बनलेलं आहे. त्या मंदिराच्या आतमध्ये मातेचं जे काही स्थान आहे खूप सुंदर आहे. कल्याण सेवा आश्रम ज्याला म्हणतात तो आश्रम आहे अमरकंटकमध्ये. ज्यावेळेस आपण कपिलधारापासून वरती जातो, माईकी बगिया, माईकी बगियाच्या अलीकडं, तिथून पुढे माईची बगिया पुढे राहते. कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर माईची बगिया राहते. त्याच्या अलीकडे कल्याण सेवा आश्रम आहे. चौकात गेल्यानंतर चौकातून सरळ पुढे जायचं, त्या ठिकाणी कल्याण सेवा आश्रम आहे. त्या कल्याण सेवा आश्रमच्या अगोदर आपल्याला स्वामी विवेकानंदांजींचा आश्रम भेटतो. म्हणजे त्या ठिकाणी काही परिक्रमावासियांची राहण्याची व्यवस्था वगैरे नाही आहे. आश्रम सुंदर आहे, स्वामी विवेकानंदांजींचा आहे, खूप सुंदर आहे. दर्शनासाठी जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी अवश्य जायचं. त्याच्या अगोदर ती आपल्याला रामकुटी लागते अमरकंटकमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर, ज्या ठिकाणी मा नर्मदा मैयाचं एक बाल स्वरूप आपल्याला बघायला भेटतं. मैयाची जी काही धार आहे एकदम नाली प्रमाण, एकदम छोटी, एकदम दंडाच्या आकाराची मैयाची नालीचा तो आकार झालेला आहे. त्या आकाराने मैया वाहत आहे. म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला परिक्रमा खंडित होण्याचा जास्त संभावना असते, कारण आपल्याला ती माहिती नसतं. म्हणून त्या ठिकाणी आपण गेलो मॅप वापरला पाहिजे. त्या मॅपवरती ते आपल्याला दाखवतं <coughs> की नर्मदा मैया सोप चाललेली आहे, नर्मदा मैयाच्या बरोबर बिलकुल किनाऱ्याने चाललेलो आहे. काय होतं, बरेच वेळेस आपण एखादी छोटीशी नाली वगैरे म्हणून ती ओलांडून जाण्याचा आपल्याकडून जास्त प्रयत्न केला जातो. त्या वेळेला आपल्याला ते सावधान राहायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण रामकुटे आश्रमातून निघतो तर रामकुटे आश्रमातून जात असताना आपल्याला दोन स्थान खूप सुंदर लागतात. एक म्हणजे दूधधारा, ज्या ठिकाणी मा नर्मदा मैयाची धार ही दुधाप्रमाणे शुद्ध होत आहे, त्याला म्हणतात दूधधारा. त्या दूधधारेपाशी एक सुंदर अशी गुफा बनलेली आहे. त्या ठिकाणी एका संतांनी, एका महात्म्याने, ऋषीने तपस्या केलेली आहे. खूप सुंदर आहे कपिल मुनींचे. आणि तेवढंच नव्हे तर कमीत कमी पुढे गेल्यानंतर दूधधारेपासून 1,500 मीटरच्या वरून एक धार खाली येत असते. मा नर्मदा मैयाची धार ही खाली येत असते, तिला म्हणतात कपिल धारा. खूप सुंदर दृश्य आहे अमरकंटकमध्ये. तुम्हाला मध्ये घुसण्या अगोदर कपिल धाराचं आणि दूध धाराचं दर्शन होतं. खूप सुंदर स्थान आहे. आणि अमरकंटकमध्ये गेल्यानंतर तुम्ही कल्याण सेवा आश्रम, त्या कल्याण सेवा आश्रमामध्ये तुमची राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, अंघोळीला गरम पाण्याची व्यवस्था सुद्धा राहते.
सगळी काय व्यवस्था खूप सुंदर आहे. सगळी तुम्हाला 2 टायमाचा चहा, नाश्ता, जेवण आणि मंदिर इतकं सुंदर आहे. संध्याकाळच्या वेळेला जी काय आरती वगैरे होते, नयनरम्य, अप्रतिम, अवर्णनीय क्षण असतात ते. त्याचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही अमरकंटकमध्ये गेल्यानंतर फक्त आणि फक्त कल्याण सेवा आश्रमात जा. त्या कल्याण सेवा आश्रमामध्ये गेल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे मी जे काही सांगत आहे ते पूर्णपणे सत्यत्व तुमच्या डोळ्याला प्रतीत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परिक्रमेचा आनंद घेत असताना ओंकारेश्वरमध्ये बघितलं, अमरकंटकमध्येही कल्याण सेवा आश्रम आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.